श्री Swami samarth. ओम नमः शिवाय. नमस्कार, मी तुमचं स्वागत करतो. आजच्या धावपळीच्या जीवनात एकाग्रता, Concentration हा सर्वात मोठा आव्हान बनला आहे. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात, व्यावसायिकांसाठी कामात आणि सामान्य व्यक्तीसाठी दैनंदिन जीवनातील प्रत्येक कार्यात एकाग्रता महत्त्वाची असते. मन शांत नसेल तर कुठलेही कार्य पूर्ण क्षमतेने होऊ शकत नाही. पण काळजी करू नका. आपल्या प्राचीन भारतीय संस्कृतीमध्ये मनाला शांत आणि एकाग्र करण्यासाठी मंत्रांचे सामर्थ्य सांगितले आहे. हे केवळ शब्द नसून विशिष्ट ध्वनी कंपने आहेत, जी आपल्या मनाच्या लहरींवर सकारात्मक प्रभाव टाकतात. आज आपण एकाग्रता वाढवण्यासाठी तीन अत्यंत प्रभावी मंत्र आणि त्यांच्या सिद्धीची संपूर्ण पद्धत जाणून घेणार आहोत. भाग एक, एकाग्रतेसाठी तीन प्रभावी मंत्र. आपल्याला मदत करतील असे तीन मुख्य मंत्र खालीलप्रमाणे आहेत. वन. गायत्री मंत्र. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. अर्थ, हे विश्वनिर्मात्या, तू आमच्या बुद्धीला प्रकाशित कर आणि आम्हाला योग्य मार्गावर चालण्याची प्रेरणा दे. महत्त्व. गायत्री मंत्राला महामंत्र म्हटले जाते. हा मंत्र बुद्धी, ज्ञान आणि तेजस्विता वाढवण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. रोज या मंत्राचा जप केल्याने मानसिक शांती मिळते आणि एकाग्रता नैसर्गिकरित्या वाढते. टू. गणेश मंत्र. ओम श्री गणेशाय नमः. अर्थ, एक दात असणाऱ्या आणि वाकडी सोंड असणाऱ्या गणपतीला आम्ही जाणतो. तो बुद्धीचा देव आम्हाला प्रेरणा देवो. महत्त्व. भगवान गणेश हे बुद्धीचे आणि विघ्नहर्त्याचे प्रतीक आहेत. हा मंत्र जडत्व आणि आळस दूर करून बुद्धीला तीक्ष्ण बनवतो आणि एकाग्रता वाढवतो. कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात करण्यापूर्वी या मंत्राचा जप केल्यास यश मिळते. तीन. ओम नमः शिवाय मंत्र. ओम नमः शिवाय. अर्थ, मी भगवान शिवाला नमन करतो. महत्त्व. हा मंत्र अत्यंत शक्तिशाली आणि सुलभ आहे. ओम नमः शिवाय हा जप थेट मनाला शांती देतो. मनातील नकारात्मकता, निगेटिव्हिटी आणि ताण, स्ट्रेस दूर करून हे मंत्राचे कंपन मन आणि शरीर यांच्यात समन्वय साधते, ज्यामुळे एकाग्रता वाढते. भाग दोन. मंत्रजपाची प्रभावी पद्धत. सिद्धी. केवळ मंत्र म्हणणे पुरेसे नाही, तर तो योग्य पद्धतीने जपणे आवश्यक आहे. मंत्राच्या सिद्धीसाठी खालील सोपी आणि प्रभावी सहा चरणांची पद्धत वापरा. चरण एक. योग्य आसन आणि वेळ. वेळ. मंत्रजपासाठी सकाळची वेळ, ब्रह्ममुहूर्त सर्वोत्तम मानली जाते. दिवसातून किमान एकदा सकाळी किंवा दोनदा सकाळ आणि संध्याकाळ वेळ निश्चित करा. आसन. पद्मासन, अर्धपद्मासन किंवा साधे सुखासन, मांडी घालून बसणे निवडा. पाठीचा कणा सरळ ठेवा. जागा. जप करण्यासाठी शांत आणि स्वच्छ जागा निवडा. चरण दोन. श्वासोच्छ्वास. जप सुरू करण्यापूर्वी पाच ते दहा वेळा दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. अनुलोम विलोम प्राणायाम किंवा फक्त खोल श्वास घेतल्याने मन शांत होते आणि जपासाठी तयार होते. चरण तीन. संकल्पन. डोळे बंद करा आणि तीन वेळा म्हणा, मी माझी एकाग्रता वाढवण्यासाठी हा जप करत आहे. तुमचा उद्देश स्पष्ट ठेवा. चरण चार. जपाची संख्या आणि ताल. मंत्राचा जप एकशे आठ वेळा करणे शुभ मानले जाते. यासाठी तुम्ही माळेचा वापर करू शकता.
उच्चार स्पष्ट ठेवा. मंत्र जपताना त्याची गती मंद आणि लयबद्ध असावी. घाई करू नका. चरण पाच, श्रवण आणि ध्यान. मंत्र केवळ तोंडाने म्हणू नका, तर कानाने ऐका आणि मनात त्याचे कंपन जाणवा. तुमचे लक्ष मंत्राच्या ध्वनीवर किंवा आजनचक्रावर, दोन भुवयांच्या मधला भाग, केंद्रित करा. मन भटकल्यास लगेच शांतपणे आपले लक्ष पुन्हा मंत्रावर आणा. चरण सहा, शांतता. जप पूर्ण झाल्यावर लगेच उठू नका. डोळे मिटून दोन ते पाच मिनिटे शांत बसा. याला ध्यान म्हणतात. मंत्राच्या कंपनांचा अनुभव घ्या. या शांततेच्या काळात एकाग्रता वाढल्याचा अनुभव घ्याल. भाग तीन, जपाचे फायदे आणि निष्कर्ष. या मंत्रजपाचे नियमित फायदे. मानसिक शांती, ताण आणि चिंता कमी होतात. तीव्र बुद्धी, निर्णय घेण्याची क्षमता सुधारते. स्मरणशक्ती, स्मरणशक्ती आणि धारणाशक्ती वाढते. उत्पादकता, कामातील उत्पादकता वाढते. एकाग्रता वाढवण्यासाठी मंत्रजप हा केवळ धार्मिक विधी नाही, तर एक वैज्ञानिक आणि मानसिक व्यायाम आहे. मंत्रांच्या कंपनाने आपले मन शांत होते आणि ते एकाच बिंदूवर केंद्रित होते. तुम्ही तुमच्या सोयीनुसार गायत्री मंत्र, गणेश मंत्र किंवा ओम नमः शिवाय यापैकी कोणताही एक मंत्र निवडू शकता. आजपासूनच फक्त पंधरा मिनिटे या जपासाठी द्या. नियमित सराव केल्यास तुम्हाला तुमच्या जीवनात, अभ्यासात आणि कामात मोठी सकारात्मकता अनुभवायला मिळेल. जर हा आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.